CBSE आणि ICSEच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहासाचा समावेश करण्याबाबत राज्य सरकारनं पाठपुरावा केला असून लवकरच इयत्ता 7वी ते 10वीच्या अभ्यासक्रमात याचा समावेश केला जाईल, अशी ग्वाही शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली. आमदार सत्यजित तांबे यांनी याबाबतचा तारांकित प्रश्न विधान परिषदेत उपस्थित केला होता. मराठी विद्यार्थ्यांप्रमाणेच संपूर्ण देशातील विद्यार्थ्यांना शिवचरित्रातून प्रेरणा मिळावी म्हणून CBSEच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांवरील सविस्तर इतिहासाचा समावेश करण्याच्या मागणीसाठी राज्य शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांची भेट घेतली असून केंद्रीय मंत्र्यांनी याविषयी सकारात्मक आश्वासन दिल्याची माहिती भोयर यांनी सभागृहात दिली. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात संमत झालेलं 2024चं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाला मान्यता न देता जनप्रक्षोभ विचारात घेऊन पुनर्विकास करण्यासाठी शासनाकडे परत पाठवण्यात यावं, या मागणीसाठी आज महाविकास आघाडीच्या आमदारांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांची राजभवन इथं भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार जयंत पाटील, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार अजय चौधरी, आमदार अस्लम शेख आदी उपस्थित होते.